आपल्या संस्कृतीत अन्न सेवनालाही होम हवनाप्रमाणे पवित्र मानलं गेलं आहे. होम हवनात ज्याप्रमाणे आहुती टाकून काहीतरी चांगले परिणाम मिळवण्याचा उद्देश असतो, तोच अन्नग्रहणातूनही साध्य व्हावा हा उदात्त हेतू अन्नग्रहणामागेही असतो. म्हणून आपल्याकडं जेवणापूर्वी वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जेवण करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञकर्म असं म्हटलं जातं. अन्नपदार्थ खाल्ल्यानंतर आपल्याला ऊर्जा प्राप्त होत असते. नियमित सकस आणि ताजा आहार घेतल्याने शरीर पुष्ट होत असतं. पर्यायाने प्रतिकारशक्ती वाढून अनेक आजार होण्यापासून आपला बचाव होतो, अर्थात शरीर निरोगी होत असतं. आपण खात असलेल्या अन्नाचं व्यवस्थित पाचन व्हावं, शरीराला त्याचा पुरेपूर फायदा व्हावा म्हणून आपण अन्नग्रहण करीत असतो. पण सध्याच्या धावपळीच्या आणि आधुनिक जगात आपण खात असलेलं अन्न सकस आहे का? जर सकस असेल तर ते आपण शांतपणे खातो का? आणि जर खात असू तर त्याचं व्यवस्थित पाचन होतं का? आणि जर होतही असेल तर मग खाल्लेलं अन्न अंगी का लागत नाही? लोक सतत आजारी का पडत आहेत? हे आणि असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतात. पण या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न केल्यास जाणवतं की यामागं आपल्याच काही खराब सवयी आहेत. याच खराब सवयीमुळं अगदी पौष्टिक पदार्थ खाऊनही शरीराला त्याचे फायदे होताना दिसत नाहीत. त्या खराब सवयीपैकी एक सवय म्हणजे जेवण करत असताना टी व्ही पाहणं. आता तुम्ही म्हणाल, जेवताना टी व्ही पाहिली तर त्यात काय एवढं? अर्थात असा प्रश्न सगळेच विचारणार नाहीत हे मला ठाऊक आहे, पण काही जण नक्कीच विचारतील. त्यांना एवढंच सांगायचं आहे की आधी हा व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल. व्हिडिओ थोडासा मोठा आहे पण हरकत नसावी. खरं तर गोष्टी जेव्हा आपल्या हिताच्या असतात, आपल्या फायद्यासाठी सांगितल्या जातात, तेव्हा जिज्ञासू वृत्तीचे श्रोते वेळेचा विचार न करता व्हिडिओमधून संपूर्ण माहिती घेत असतात. अर्थात तुम्ही देखील नक्कीच जिज्ञासू आहात, म्हणून मला आशा आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाल आणि या संदर्भात तुमच्या प्रतिक्रिया देखील कळवाल. असो, तर हल्ली घरोघरी जेवण करत टी व्ही पाहण्याचं प्रमाण वाढताना दिसत आहे. बरं, जेवण करत टी व्ही पाहण्यात फक्त लहान मुलंच आघाडीवर आहेत असं नाही, तर बऱ्याचदा घरातली वयस्कर मोठी मंडळी देखील आवडीने टी व्ही पाहत जेवताना दिसतात. पण तुमच्यापैकी अनेकांना हे माहीत असेल की आपलं शरीर एका वेळी एकच काम उत्तम पद्धतीने करू शकतं. तुम्ही जर वाचन करत असाल आणि डोक्यात विचार मात्र दुसरे सुरू असतील तर वाचलेलं लक्षात राहील का? मुळात ते मनात रुजेल का? हा खरा प्रश्न आहे. मग जर रुजलंच नाही तर ते उगवेल कसं? हे उदाहरण देण्याचं कारण असं की शरीराला मल्टिपल कामात गुंतवलं तर त्यापासून मिळणारे परिणाम नक्कीच समाधानकारक नसतात. आधी म्हटल्याप्रमाणे शरीराला जर एक काम दिलं तर ते एकच काम ते व्यवस्थित आणि गुणवत्तापूर्ण करतं आणि त्याचे फायदेसुद्धा होतात. मग विचार करा, तुम्ही जर एका बाजूला अन्न सेवन करत असाल आणि दुसरीकडे तुमचं लक्ष मात्र टी व्ही पाहण्यात असेल तर जेवण पोटात जाऊन त्याचं काय होत असेल याचा विचार केला आहे का? खरं तर टी व्ही पाहत जेवण करण्याचे शरीरावर अनेक प्रकारचे संभाव्य दुष्परिणाम होऊ शकतात किंवा होत असतात.
ते कोणते दुष्परिणाम आहेत ते आता एक एक करून जाणून घेऊयात. खरं तर आपण या व्हिडिओमधून जेवण करत असताना टिव्ही पाहण्याचे एकूण चार दुष्परिणाम जाणून घेणार आहोत. त्यातलाच पहिला दुष्परिणाम म्हणजे पाचन समस्या. टिव्ही पाहत जेवल्याने तुमचे जेवणावरील लक्ष भरकटतं आणि ते लक्ष टीव्हीवर दिसणाऱ्या चित्रावर स्थिरावतं, कारण आपल्या आवडीचा शो किंवा सिरियल लागलेली असते. त्यामुळं मग या दरम्यान आपण किती खात आहोत, कसं खात आहोत याची जाणीव होत नाही. घाईघाईत जेवण केलं जातं आणि पदार्थ अधिक प्रमाणात पोटात जातात. योग्य पद्धतीने जेवणं आणि घास पूर्णपणे चावून खाणं हे आरोग्याच्या दृष्टिकोनातून गरजेचं आहे. टिव्ही पाहत जेवताना आपलं संपूर्ण लक्ष स्क्रीनकडं असतं, त्यामुळं बऱ्याचदा या दरम्यान अन्न नीट चावलं जात नाही. मग त्याची परिणती म्हणून पुढं पोटाशी संबंधित अनेक आजारांचा सामना करावा लागतो. तसंच या दरम्यान आवश्यकतेपेक्षा जास्त प्रमाणात जेवल्यास पोट आणि पर्यायाने शरीरसुद्धा जड झाल्यासारखं वाटतं. म्हणून टिव्ही पाहत जेवण करणं आनंददायी वाटत असलं तरीही त्यापासून निदान जेवण करताना तरी दूर राहायला हवं. टिव्ही पाहत जेवण करण्याचा दुसरा दुष्परिणाम म्हणजे वजन वाढणं. यामुळं आपली पर्सनॅलिटी तर खराब होतेच, पण इतर आजार होण्याची सुद्धा शक्यता असते. हल्ली वाढलेलं वजन ही अनेकांसाठी डोकेदुखी ठरत आहे. त्यामुळं वजन वाढणं हे गंभीर वैद्यकीय स्थितीचं आणि अनेक विकारांचं लक्षण असू शकतं. वजन वाढण्याचे अनेक कारणं सांगितले जातात. त्यातलंच एक कारण म्हणजे बैठे पद्धती. टिव्ही पाहत असताना एखादी व्यक्ती तासनतास एकाच ठिकाणी बसून असते. तसंच या दरम्यान जेवण देखील केलं जातं. पण टिव्ही पाहत जेवल्याने मेटाबॉलिझमची प्रक्रिया मंद होते, ज्यामुळं शरीरात फॅट एकत्र जमा होतात आणि पर्यायाने अतिरिक्त वजन वाढू लागतं. बरं, टिव्ही पाहत असताना आपण किती अन्न कंझ्युम करतोय याचा अंदाज येत नसल्याने बऱ्याचदा एरवीपेक्षा जास्तच आहार घेतला जातो. मग या दरम्यान अतिरिक्त कॅलरी घेतल्याने वजन वाढण्याची शक्यता अधिक वाढत जाते. त्यामुळं तुम्हीसुद्धा टिव्ही पाहत जेवण करण्याच्या सवयीचे गुलाम असाल तर ताबडतोब तुम्हाला ही सवय मोडावी लागेल. तिसरा दुष्परिणाम म्हणजे कौटुंबिक संवाद कमी होणं. तंत्रज्ञानाच्या अतिवापरामुळं आपल्या नात्यामधील दुरावा वाढत आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे हल्ली माणसामधला कमी होत चाललेला संवाद. जेवणादरम्यान टिव्ही पाहिल्याने कुटुंबातील सदस्यांशी अर्थपूर्ण संभाषण होत नाही. त्यामुळं हल्ली घरात राहणारी माणसंसुद्धा परस्परांशी तोंड भरून बोलत नाहीत. त्यामुळं बोलून जो संदेश आपल्याला समोरच्यापर्यंत पोहोचवायचा असतो तो पोहोचतच नाही. मग कोणत्याही नात्यामध्ये गैरसमज, अबोला आणि बऱ्याच समस्या यायला लागतात आणि एक चांगलं नातं खराब व्हायला लागतं ते फक्त योग्य वेळी संवाद न साधल्यामुळं आणि जिवंत माणसाला दुर्लक्ष करून टिव्ही किंवा मोबाईलसारख्या यंत्रांच्या आहारी गेल्यामुळं. टिव्ही पाहावा किंवा न पाहावा हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण एका कृत्रिम यंत्रामुळं आपल्या नातेसंबंधात दुरावा येणार नाही याची काळजी जरूर घ्यावी. आणि हो, शक्यतो जेवण करताना टिव्ही बंदच ठेवावा. चौथा दुष्परिणाम म्हणजे मानसिक आरोग्यावर नकारात्मक प्रभाव.
जास्त टिव्ही पाहणं आणि खाण्याच्या चुकीच्या सवयीमुळं बैठी जीवनशैली वाढू लागते. बरं, आणखी यामुळं होतं काय, तर एकाच ठिकाणी बसून राहिल्याने नैराश्य आणि चिंता वाढण्याची शक्यता वाढत जाते. आता टी व्हीवर हजारो वेगवेगळे चॅनल्स आले आहेत. वेगवेगळ्या चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारची माहिती दाखवली जाते. यावर हिंसक किंवा मनावर वाईट परिणाम करणाऱ्या गोष्टीसुद्धा दाखवल्या जातात. अशी हिंसक किंवा त्रासदायक सामग्री पाहिल्याने चिंतेची आणि निराशेची पातळी वाढू शकते. विशेषतः जे आधीच मानसिक आजाराने त्रस्त आहेत अशा व्यक्तींना याचा आणखीन त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अनेक घरांमध्ये लहान मुलं सतत टी व्हीसमोर बसून असतात. जेवण करतानाही त्यांना टी व्ही सुरू हवा असतो. बरं, या दरम्यान टी व्ही बंद केला तर लागलीच ही मुलं हातपाय आपटून आणि मोठमोठ्याने रडून संपूर्ण घर अंगावर घेतात. त्यामुळं बऱ्याचदा पालकांचीही चिडचिड वाढू लागते. या गोष्टी टाळायच्या असतील तर वेळीच आपल्या मुलांना टी व्हीऐवजी पुस्तकांची गोडी लावायला हवी. त्यासाठी आधी पालकांनी घरात तसं वातावरण तयार करायला हवं. त्यांना पडणाऱ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला हवीत. शिवाय मुलांना मैदानी खेळ खेळण्यासाठी प्रवृत्त करावं, तरच मुलांचा शारीरिक आणि बौद्धिक विकास घडू शकेल. एकूणच जेवण करताना टी व्ही पाहिल्याने शारीरिक व्याधी जडण्याची शक्यता असतेच, शिवाय या सवयीमुळे व्यक्तीचे नातेसंबंध देखील बिघडतात आणि बिघडलेल्या नात्यामुळं व्यक्तीला मानसिक आजार होण्याची शक्यता वाढत जाते. कदाचित अशी उदाहरणं तुम्ही तुमच्या आजूबाजूला पाहिले असतील. मग आता जेवताना टी व्ही पाहण्याचे तोटे किंवा दुष्परिणाम समजून घेतल्यानंतर जेवण करताना टी व्ही पाहावे की नाही हा निर्णय मात्र सर्वस्वी तुमचा आहे. तर आशा करतो की टी व्ही पाहत जेवण करण्याचे कोणते दुष्परिणाम आहेत किंवा टी व्ही पाहत जेवण करण्यानं काय होतं हे तुमच्या लक्षात आलंच असेल. या संदर्भात तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आरोग्याशी संबंधित असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या. आयुष्य होईल सुंदर. पाहत रहा फक्त gp healer.